नगर मनमाड महामार्गाची दुरावस्था आणि त्यावरून होणारे जीवघेणे अपघात यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालेला असून या पार्श्वभूमीवर नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीनं आज बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी राहुरी फॅक्टरीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. नगर मनमाड रोडच्या दुरावस्थेमुळे झालेल्या अपघातात आतापर्यंत शेकडो नागरिकांचे बळी गेले असून रस्त्यावरील खड्डे आणि निकृष्ट दर्जाचे काम यामुळे दररोज अपघात घडत आहेत. अनेकांना अपघातात जीव गमवावा लागलेला आहे, तर काहींना कायमचे अपंगत्व आलेलं आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या जीवित सुरक्षेसाठी प्रशासनाने तातडीने ठोस उपाययोजना कराव्यात यासाठी हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने नगर मनमाड रोडच्या झालेल्या दुरवस्थेच्या संदर्भात त्याच्या विरोधात आज नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात आमच्या काही प्रमुख मागण्या होत्या. नगर मनमाड रोडवर जे खड्डे पडलेले आहेत, ज्यामुळे अपघात होतात, अपघातात आतापर्यंत शेकडोच्या वर नागरिक मृत्युमुखी पडलेले आहेत, तर ते खड्डे लगेच बुजवून, डांबरीकरणाने बुजवून आणि नवीन रोडचे काम लगेच सुरू करण्यात यावे, ही आमची प्रमुख मागणी होती. त्याचबरोबर हे काम सुरू असताना अवजड वाहतूक ज्यामुळे रस्ते खराब होतात, हा रोड जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत अवजड वाहतूक पर्यायी मार्गाने वळवावी. तिसरा जो आमचा प्रश्न होता, राहुरी फॅक्टरी त्याच्या नाल्या त्यांनी बांधलेल्या आहे, त्याची ड्रॉइंग, त्याची वर्क ऑर्डर नागरिकांसाठी प्रसिद्ध करावी. अंडर किंवा अथवा या ठिकाणाहून अंडरग्राऊंड लाईन, ड्रेनेज लाईन त्यांनी सुरू करावी आणि आता जे काम थांबवलेलं आहे त्यांनी पण ते पण तात्काळ सुरू करून घ्या. रस्ता सुरू करण्यात अथवा त्याचा कोणत्याही कामात आमचा कोणाचाही अडथळा आणण्यास काही हेतू नाही किंवा प्रामाणिक हेतू आमचा असा आहे की सर्वांनी या रोडवर चांगले काम करावे, या रोडमुळे कुणाचा अपघातात नाहक बळी जाऊ नये, हाच आमचा उद्देश असून आमच्या रितसर मान्य आम्ही NHAIच्या अधिकारी, पोलीस प्रशासन यांच्याकडे दिलेलं आहे. जर या मागण्या आमच्या मान्य झाल्या नाही तर दसऱ्यानंतर आम्ही NHAIचे जे जिल्ह्याचे कार्यालय अहिल्यानगर येथील त्या ठिकाणी सर्व नागरिकांना घेऊन या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबाला घेऊन त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
महामार्गाच्या ठेकेदारांनी व शासकीय अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं आज?
त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला आश्वासन, तोंडी स्वरूपात आश्वासन दिलेलं आहे. अवजड वाहतूक पोलीस प्रशासन 10 तारखेला, म्हणजे आज 10 तारीख आहे, आज संध्याकाळी ते GR काढणार आहे, त्यांचा जे आदेश काढणार आहे जिल्हाधिकारी कार्यालय, त्यानंतर अवजड वाहतूक लगेच वळवली जाणार आहे आणि बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्हाला लेखी स्वरूपात ते देणार आहे.
आता जो आंदोलनात गोंधळ झाला थोडा, त्याबाबत काय म्हणणं आहे?
हा, आंदोलनात गोंधळ झाला तो होणे आम्हाला अपेक्षित होत, कारण त्याला लोकांच्या तीव्र भावना आपण बघितल्या असेल, अत्यंत तीव्र भावना या लोकांच्या होत्या. भर उन्हात लोक 100-500 लोक रोडच्या आंदोलनात बसले होते. सगळ्यांचा प्रामाणिक हेतू हा रस्त्यासाठीच आहे, त्यामुळे त्यांना फक्त अधिकाऱ्यांकडून मागणी त्याचे उत्तर लागत होते, पण अधिकारी थोडे उशीर आल्यामुळे हा थोडासा गोंधळ झाला.
त्याला काही राजकीय वळण तर नव्हतं ना?
राजकीय वळण असतं तर इतकी गर्दी पण झाली नसती आणि लोक सर्वसामान्य आले पण नसते. सर्वपक्षीय लोक होते. सर्व हे 8 ते 9 वर्षापासून आपण पण पाहत असाल, सर्व नागरिक अहिल्यानगर जिल्ह्यातले पाहत असेल की कृती समिती ही प्रामाणिकपणे हा नगर रोडचा लढा लढत आहे आणि पुढे पण भविष्यात आम्ही तो लढणार आहोत.
व्हावं यासाठी आम्ही बांधील आहोत. पालकमंत्री महोदयाच्या आदेशानं आणि SP ऑफिसला पण आम्ही पत्र लिहून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अवजड वाहनं यांचं डायव्हर्जन करत आहोत. तर आज दुपारपर्यंत त्याबाबत निर्णय होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे हेवी ट्रॅफिक आहे ज्याच्यामुळं कामाची गती थोडीशी कमी झाली, पण तरी पण आम्ही खड्डे बुजवण्याचं काम असेल किंवा जे नवीन काम चालू केलंय ते खूप जोरात आणि खूप मोठ्या कन्स्ट्रक्शननी चालू केलेलं आहे. आम्ही आत्ता कामाची प्रगती जर तुम्ही विचाराल तर 7% प्रोग्रेस झालेली आहे. फायनान्शियल प्रोग्रेस जवळपास 7 ते 8% झालेली आहे. आणि त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्टरनी जिथं एक टीम काम करते तिथं 2, 3, 4, 5 टीम डिप्लॉय केलेले आहेत. आता सध्या खड्ड्याची परिस्थिती पाहिली तुम्ही, आता सध्या सर्व खड्डे आम्ही बिटुमनने भरायला सुरुवात केली आहे. आणि दुसरा अडचण काय झाली होती, ह्या कॉन्ट्रॅक्टर तर खड्डे भरतोयच, पण त्या अगोदर एक कॉन्ट्रॅक्टर होता खड्डे भरणारा, हे पावसाळी काम वगैरे ते त्याच्या हातात होतं, पण त्याच्यावरती पण आम्ही कारवाई केली आहे. त्याला पण आम्ही बऱ्यापैकी पत्रे वगैरे सर्व काही लिहून आम्ही त्याच्यावरती कारवाई केली आहे. तर आता नवीन जे खड्डे भरायचं काम चालू केलंय कॉन्ट्रॅक्टरनी, ते लवकरात लवकर पूर्ण करेल. कोल्हार ब्रिज असेल किंवा आपला बाबळेश्वर असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहुरी फॅक्टरी, राहुरी खुर्द, राहुरी इथं डिवायडर लावणे असेल किंवा इलिगल डिवायडर क्लोज करणे असेल, स्पीड ब्रेकर लावणे, खड्डे भरणे, हे कामं मोठ्या प्रमाणात चालू आहेत. कॉन्ट्रॅक्टर पण त्यामध्ये आमचे सक्षमरित्यानं काम करत आहेत. राहिला विषय आज जो रास्ता रोको झाला त्याबाबत आम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो. लोकांचा रोष आहे, सगळं आहे, मान्य करतो, पण लोकांच्या जे काही मागण्या आहेत त्या सगळं काही लिहून घेतलेले आहेत. आम्ही त्या सर्व मागण्या लिहून घेतलेल्या आहेत. ड्रेनेजच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनात संशय आहे, तो लवकरात लवकर दूर करण्यात येईल. लोकांना फ्लेक्स लावून पाहिजे, लोकांना कोणत्या पद्धतीनं काम चालू आहे याची माहिती पाहिजे असेल तर ती माहिती सुद्धा मिळवण्यात येईल.
नागरिकांच्या म्हणण्यानुसार रस्त्यापेक्षा ड्रेनेजची उंची जास्त आहे, पलीकडे जाण्याला येण्याला खूप अडथळा होणार आहे.
हे बघा साहेब, पहिले आपण ROW फिक्स करत असतो. ROW fix करताना जे एक्स्ट्रीम लेफ्ट आणि एक्स्ट्रीम राईट आहे, हे बघा, समजा ड्रेन जर बांधली नाही सुरुवातीला, रस्ता बांधला आणि नंतर ड्रेन बांधायची म्हणलं तर रस्ता कडेला फोडावा लागेल पुन्हा. त्यामुळे तुम्ही इथंच नाही कुठलीही माहिती घ्या, युट्यूबवर टाका, गुगलवर टाका, रस्त्याची सुरुवात करताना काय केलं जातं तर ड्रेन चालू केली जाते साहेब. पण तुम्ही जर म्हणत असाल, तुमच्या मनात संशय असेल,
मला एक शंका आहे तर हा भविष्यात चौपदरीकरण रस्ता आहे.
आत्ताच चौपदरीकरण आहे.
आता दोनच वाहन होऊ शकतात ड्रेनेज झाल्यानंतर.
नाही साहेब,
हा? पहा तुम्ही आता दोनच वाहन बसतील. दोन जर सोडल्या तुम्ही तर दोनच वाहन बसतील ड्रेनेज पासून.
हा हेवी ट्रॅफिक आहे ना आपल्याकडे. ठीक आहे साहेब, मी तुमच्या प्रश्नाला बांधील आहे. मी तुमचे प्रश्न लिहून घेतले, त्याबाबत लवकरात लवकर तुम्हाला उत्तर देईल. आणि तुम्हाला टाइम बाउंडेड गोष्ट ही काम पूर्ण करायचंच आहे आपल्याला पण तुम्हाला पण. त्यामुळे लोकांचं निवेदन स्वीकारले. आमचे साहेब सुद्धा या बाबतीमध्ये खूप प्रगतीपथावर आहेत, खूप मेहनतीने काम चालू आहे. 12-12 वाजेपर्यंत साहेब काम करतायत, मिटिंग्स घेत आहेत, सर्वांना भेटतायत. काल SP ऑफिसला साहेबांनी भेट देऊन SP ऑफिसला विनंती करून हे ट्रॅफिक डायव्हर्जनची मागणी केली आहे. कॉन्ट्रॅक्टरचे 200 माणसं दिले. शनी शिंगणापूर पासून जे ट्रॅफिक वळवले त्यासाठी कॉन्ट्रॅक्टरने 200 माणसं दिलेत एक्स्ट्रा. जिथं जिथं बॅरिगेट्स लावले तिथे तिथं कॉन्ट्रॅक्टरची माणसं असणार आहेत, सोबत पोलीस पण असणार आहेत. तर एवढा आहे.
आमची एक मागणी होती का या रस्त्याची व्हॅलिडिटी म्हणजे.
चालेल.
यावेळी नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीचे सर्व सदस्य तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान राहुरी फॅक्टरी येथे रास्ता रोको आंदोलन सुरू असताना रस्त्याच्या विरुद्ध बाजूने अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांचे शासकीय वाहन आंदोलनस्थळी आले असता पोलिसांनी शासकीय वाहनासाठी आंदोलकांना उठवून रस्ता देण्यास सांगितलं आणि संतप्त आंदोलकांनी जिल्हाधिकारी यांचे शासकीय वाहन अडवून धरले. पोलिसांनी मध्यस्थी करत शासकीय वाहन सूर्यानगर मार्गे ताहराबाद रोडला बंदोबस्तात नेण्यात आले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.